मी घराण्याचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय, मी कुठल्या राजकीय पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथं बोलत नाही. त्यामुळं माझे शब्द आणि माझी भूमिका ही जबाबदारीची असली पाहिजे, त्याच अँगलनं मी बोलतोय. माझं म्हणणं काय आहे, ऐतिहासिक तथ्य समजून घ्या. होळकरांचा आणि वाघ्याचा विषय कुठपर्यंत आहे या दोन्ही गोष्टी समजून घ्या. आमच्या घराण्याने निधी दिला आणि त्या निधीमधून ते स्मारक उभारलं गेलंय, हा आमचा संबंध आहे. विषय काय आहे, वाघ्याचं अस्तित्व होतं किंवा नव्हतं, म्हणून मी काय सांगतोय की ह्याच्यासाठी समिती नेमा. अस्तित्व होतं किंवा नव्हतं हा आमचा विषय नाही. होळकरांनी निधी दिला, होळकरांचं क्रेडिट राखलं गेलं पाहिजे, हा आमचा विषय आहे.
सर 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 संभाजीराजेंच्या संभाजीराजेंच्या भूमिकेचं तुम्ही कौतुक करताय, संयमाची भूमिका घेतली म्हणा ना.
समजलं का? कौतुक नाही करत आहे मी, एवढंच सांगतोय. नाही, संयमाची भूमिका काय, त्यांनी काय सांगितलंय, समिती नेमा. मी तेच म्हणतोय, समिती नेमा. आमचं म्हणणं आहे की समाजामध्ये तेढ निर्माण नाही झाली पाहिजे.
सर, पण हा वाद किंवा हा तेढ निर्माण त्यांच्या पत्रामुळेच झाली आहे ना. आणि उद्या जर का दंगल झाली किंवा कायदा कायदा सुव्यवस्थित परिस्थिती झाली, होळकर म्हणून तुम्ही जबाबदारी घेणार आहे का धनगर समाजाची, ते घेणार आहेत का होळकरांची?
संभाजीराजेंनी ऐका ऐका संभाजीराजेंच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून जर कुठलंही चुकीचं पाऊल उचललं गेलं, सगळ्या समाजांना कन्सिडर न करता परस्पर आतेताईपणा करून मागं जसा प्रकार घडला होता तसा जर काही प्रकार घडला तर संभाजीराजेंना सुद्धा आमचा विरोध असेल.
त्यामुळेच गोंधळ अडकलात ना सर.
सामोपचाराने जर Sambhajiraje आज बोलतायत तर आम्ही सुद्धा सामोपचाराने बोलतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे, दोन्ही बाजू ऐकून घेऊन निर्णय घ्यावा जो काय असेल तो. संभाजीराजेंनी भूमिका घेतली आहे वाघ्या कुत्रा काढावा, बरोबर. माझी भूमिका आहे की त्याच्या खोलात जा, तो विषय समजून घ्या. वाघ्याची अडचण आहे की होळकरांच्या नावाची अडचण आहे हा विषय समजून घ्या. जर होळकरांच्या नावाची अडचण नसेल तर वाघ्याचं तथ्य समिती नेमून तुम्ही समोर आणा. जी काय फॅक्ट असेल ती सगळेजण स्वीकारू ऐतिहासिक.
पण संभाजीराजेंना त्या वाघ्या कुत्र्याचा आक्षेप आहे, म्हणजे त्याची नोंदच नाही.
हम्म. हम्म. काही संघटना ज्या आतेताईपणाची भूमिका घेतायत, आम्ही तो पुतळा काढू, आम्ही तो पुतळा पाडू, त्या सगळ्या संघटनांना माझी हीच विनंती आहे की ज्या वेळेला लोकांच्या भावना एखाद्या स्मारकाशी जुडलेल्या असतात त्यावेळेला अशी आतेताईपणाची भूमिका जर कुठलीही संघटना घेत असेल तर ती भूमिका ही महाराष्ट्राची जनता आणि आम्ही कोणी खपवून घेणार नाही. त्यामुळे आम्ही पुतळा काढू, पुतळा पाडू ही भूमिका कोणीही घेऊ नये. ह्याच्यासाठी संभाजीराजेंच्या बरोबर पण मी बोलणार आहे. महाराष्ट्र शासनाला सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की हा विषय सोडवण्यासाठी आपण एक समिती गठीत करावी. त्या समितीमध्ये दोन्ही बाजूच्या इतिहास अभ्यासकांना घ्यावं. संजय सोनवणी असतील, इंद्रजित सावंत असतील, या सगळ्यांना जे कोणी असतील ज्यांचा अभ्यास आहे त्यांना एकत्रित बसावं बसवावं, त्यांचं मत जाणून घ्यावं आणि त्याच्यातून जो कन्क्लुजन निघेल त्याच्यावर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र शासन यांनी एक भूमिका ठरवावी आणि त्या भूमिकेबरोबर सगळ्यांनी स्टिकअप राहावं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, एकतीस मेचं जे अल्टिमेटम दिलेलं आहे, एकतीस मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे तीनशेवी. ती जयंती सबंध देशात साजरी होतीये, त्यामुळे त्या जयंतीला गालबोट लागेल असा कुठलाच प्रकार कुठल्याही संघटनेकडून झाला तर तो खपवून घेतला जाणार नाही. देवी या सगळ्यांच्या होत्या, देवींची जयंती ही व्यवस्थित पार पडली पाहिजे. त्यामुळे अशी जर भूमिका कोण जाणून बुजून घेत असेल, त्यांचा हेतू मला माहीत नाही, पण जाणून बुजून जर ही भूमिका घेतली असेल तर ती भूमिका आम्ही खपवून घेणार नाही, हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. Sambhajiraje असतील, मी असेल, मुख्यमंत्री महोदय असतील, सगळ्यांच्या बरोबर बसून सामोपचारानं काय मार्ग काढायचा ह्याच्यावर आपण चर्चा करूया.